राज्यातल्या 40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व बातम्या बघायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी, PM Kisan Yojana सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जोरदार पावसाने मकाची कणसे गेली वाहून. पिंपळगाव रेणुकासहित देहेड या ठिकाणची परिस्थिती मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाचे थैमान. महत्त्वाची बातमी, उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा उद्यापासून मराठवाडा दौरा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांशी साधणार संवाद. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या नुकसानीचा देखील ते परिस्थितीचा आढावा घेणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, हमीभावाने कापूस खरेदीची मर्यादा हटवावी अशी काहींची मागणी देखील बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर कापसाबाबत योग्य निर्णय घेण्यात यावा, कापूस उत्पादकांची मागणी. ऑक्टोबरचे 1500 रुपये आजपासून बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरू झाले. तसे तर कालच आलेले आहेत, मात्र राहिलेल्या बहिणींच्या बँक खात्यात आज जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. PM किसानचे 2000 रुपये लवकरच बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी दोन कामे करणे गरजेचे आहे, तरच तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. त्यानंतर पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या याद्या आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई तसेच PM किसानचे पैसे पाहिजे असतील तर eKYC, Aadhaar card, mobile नंबरशी तात्काळ लिंक करून ठेवा. PM किसानचा दुहेरी लाभ रोखण्याच्या हालचाली, पती किंवा पत्नी यापैकी एकाला मिळणार योजनेचा लाभ. राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय होण्याची शक्यता असून PM किसान योजनेचे 2000 रुपये आता घरातील एकाच व्यक्तीला भेटण्याची शक्यता आहे. हा एक सर्वात मोठा निर्णय राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून. ऊसाला 3100 रुपये भाव देण्याची मागणी, व्यापाऱ्यांचे दुकाने बंद करण्याची ही स्थिती सध्या स्थितीला माहिती. महत्त्वाचे अपडेट, रावेरला फार्मर ID असूनही शेतकरी आता अनुदानापासून वंचित बघायला मिळत आहेत, भरपाईची मागणी. वॉर रूम बैठकीमध्ये फडणवीसांचा रुद्रावतार, राज्यातील प्रकल्प वेळेत पूर्ण झाले पाहिजेत. फडणवीस संतापले आहेत, 5 वर्षाचा वेळ मागू नका असं ते म्हटले.
शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र अडकली तरी कुठे असा प्रश्न. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र कुठे अडकले असा प्रश्न उपस्थित. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांची विजेची गरज सौर ऊर्जेतून भागविणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय. रब्बी पीक कर्ज वाटपातही बँकांचा हात आखडता. सध्याची परिस्थिती, रब्बी पिकाबाबत महत्त्वाचे अपडेट. कांद्याच्या लागवडीला 66,000 रुपये खर्च आणि 664 रुपयांची सद्यस्थितीला भरपाई. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावावरती नवीन सातबारा उतारा असणं गरजेचं आहे, तरच पीएम किसानचे 2000 रुपये मिळतील. तसेच घरातील एकालाच लाभ मिळण्याची शक्यता आहे. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आलेल्या माहितीनुसार पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. काहींना 6,000, काहींना 18 ते काहींना 15,000 रुपये मिळण्यास आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आता पीएम किसानचे तर पैसे मिळणारच आहेत, मात्र त्यापूर्वी पीक विम्याची रक्कम देखील बऱ्याच जिल्ह्यात येणार असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. त्यामध्ये पहिला जिल्हा यवतमाळ जिल्हा असून या ठिकाणी 638 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे वाटप केली जाणार. अजून जिल्ह्यांच्या याद्या पुढे आपण बघूयात. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईची बातमी तुमच्या जिल्ह्याची पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तसेच ऊस दराबाबतच्या बैठकीमध्ये तोडगा नाहीच, आता कायदा हातात घेऊन कारखाने बंद पाडू, राजू शेट्टींचा सरकारला इशारा बघायला मिळत आहे. लवकरात लवकर चांगला बाजारभाव ऊसाला मिळावा अशी त्यांनी मागणी केलेली असून दरामध्ये नेमका बदल होणार का असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीवर बैठकीमध्ये चर्चेची शक्यता. आज मंत्रिमंडळाचा मंत्रालयामध्ये मोठा निर्णय बघायला मिळत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने आता मोठे निर्णय घेतलेले असून पीक विमा नुकसान भरपाई, PM Kisan Yojana, नमो शेतकरी योजनाबाबत आनंदाची बातमी आलेली आहे. हे पैसे आता जमवणार आहेत. यामध्ये पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्यांची नावे पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. महत्त्वाची बातमी, 2028 पर्यंत रेशनवर मोफत धान्य, केंद्र सरकारकडून योजनेस पुन्हा मुदतवाढ. 2028 पर्यंत रेशनवर मोफत धान्य, केंद्र सरकारकडून योजनेस आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा 1500 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होत असल्याने लाडक्या बहिणीला दिलासा मिळतोय. आता हे पैसे वाटप होताच लाडक्या बहिणीनो eKYC पण आता लगेच करून घ्या, जेणेकरून फायदा. अखेर शासकीय शेतमाल खरेदी प्रक्रिया सुरू, ऑनलाईन नोंदणीचा निघाला मुहूर्त. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगाम 2025-26 मधील उत्पादित शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून आता खरेदी आता शासनाची सुरू झालेली असून तुम्हाला विकता येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. लवकरच खरेदी केंद्र आता सुरू होणार आहेत. नोंदणी सुरू झालेली आहे, करून घ्या.
3651 शेतकऱ्यांना देखील दिलासा. तसेच पहिला टप्पा 6359 59 शेतकऱ्यांना आहे. आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4.5 कोटी अनुदान वितरित झालेले आहे. काहींना 18,000, काहींना 20,000, तर काहींना 23,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 13,000 ते 14,000 रुपयांची रक्कम वाटप सुरू केलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैसे मिळणार आहेत. आलेल्या माहितीनुसार सरकारने दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. कोणत्या तालुक्यात पैसे जमा होत आहेत त्या तालुक्यांची पण यादी दाखवत आहे. यामध्ये तालुक्यांच्या यादीत सिन्नर तालुक्याचं पण नाव असून पूर्ण पैसे जमवणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची कसलीच आता गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून तसा मोठा निर्णयच आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनला हमीभाव केंद्राच्या खुल्या बाजाराची उलटसुलट चर्चा. आतापर्यंत अवघ्या 4 केंद्रांची नोंदणी. सोयाबीनला हमीभाव नेमका कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित आहे. तसेच आता सोयाबीनची खरेदी ही हमीभावानुसार म्हणजे 5325 रुपयांच्या दराने व्हावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी. वेचणीसाठी आलेल्या कापसावर चोरांचा डोळा, तर दुसरीकडे मजुरांअभावी कापूस वेचणीला खोडा. पैठण तालुक्यातील मुरमा येथून 3 शेतकऱ्यांची स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कापूस चोरीचे देखील प्रकार काही ठिकाणी समोर. शेतकऱ्यांना मदत न मिळाल्याने मंत्री संतापलेले आहेत. सध्या स्थितीला सत्ताधारी मंत्री संतापले आहेत, कारण की काही मंत्र्यांकडून असं म्हणण्यात येत आहे की जरी मदत वाटप झाली असली तरी काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून मदत गेली नाही. त्यामुळे आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत देण्यात यावी अशी देखील मागणी आपल्याला बघायला मिळत आहे व आता सध्या स्थितीला सरकारकडून निर्णय. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार. तर यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा गोंदिया आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील 8 कोटींच्या आसपासची रक्कम सर्व शेतकऱ्यांना देणार. नुकसानीची भरपाई नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. अतिवृष्टीचा फटका शिरूर अनंतपाळ तालुक्यात 22.55 हजार हेक्टरवरील खरीपाचे नुकसान बघायला मिळत आहे. नुकसानीची भरपाई नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी देखील बघायला मिळत आहे. यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्ग देखील नाराज असून लवकरात लवकर सरसकट मदत देण्याची सरकारची देखील मागणी पाहिजे. महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दरवर्षी 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम आता दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांचा 3 हप्त्यांमध्ये थेट टप्पा केला जातो. यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जशी जमा होते तसा शेतकऱ्यांना मेसेज देखील येतो. तसेच आता पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2,000 रुपयांचा जमा होणार असून PM किसान योजनेचे 2,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नसून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी देखील बातमी आपण बोलू शकतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. तसेच पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ पहा.
महत्त्वाची बातमी, शासकीय खरेदी केंद्र बंदच, खुल्या बाजारात कापसाला कवडी मोल बाजारभाव, सोयाबीनलाही भाव मिळेना, लागवड खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हतबल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळत आहे. तसेच आता त्यानंतरची महत्त्वाची बातमी आहे पीक विमा नुकसान भरपाईची तसेच पीएम किसान योजनेचे. तर आलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारने माहिती दिली आहे, सर्वांनी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा जेणेकरून पीक विम्याचा हप्ता हा जमा होईल. महत्त्वाची अपडेट, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी, नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणार. मंत्री गिरीश महाजन जानेवारी येथे अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील दिलासा देण्याचं काम करणार असं सरकारचं म्हणणं आहे. गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे ही माहिती दिलेली आहे. महत्त्वाची अपडेट आहे, आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटली रक्कम जमवणार, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार. हे पुढील क्रमांकाचे जिल्हे सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत, त्यामुळे आता काळजी करू नका. तर फक्त राहिलेला 1 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते बघायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार आता सातारा जिल्ह्यासाठी 5 कोटी 80 लाख, नाशिकमधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांसाठी 1211 कोटी 54 लाख 90 हजार रुपये, तर अमरावती जिल्ह्यासाठी 547 कोटी 87 लाख 66 रुपये ही रक्कम वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. काहींना 18,000, काहींना 20,000 तर काहींना 10,000 रुपये पूर्णपणे वाटप करण्यात येणार असून थेट बँक खात्यामध्ये टोटल रक्कम जमा होणार आहे. काळजी करण्याचं कारण नसून सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. अजून पैसे वाटप होणारे जिल्हे बघू. 23 केंद्रांवर होणार सोयाबीनची खरेदी, दक्षता पथकांची राहणार नजर. सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळणार आहे. राज्यामध्ये सध्या स्थितीला सोयाबीनच्या दराबाबतची परिस्थिती आहे, तसेच चांगला दर कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये. महत्त्वपूर्ण बातमी, घरगुती गॅस ग्राहकांनो तुम्ही eKYC केली का? सध्या स्थितीला गॅस कंपन्यांची मोहीम, उज्ज्वला गॅस ग्राहकांना 8व्या 9व्या रिफिलसाठी दरवर्षी KYC आता करण्यासाठी मिळणार. महत्त्वपूर्ण बातमी, 1-2 रुपयांची मदत ही शेतकऱ्यांची थट्टा, केंद्रीय कृषी मंत्री संतापले, अधिकाऱ्यांना झापाझाप झापलेला आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ते चिडले असून त्यांनी अधिकाऱ्यांना झापल्याचं दिसलं. रब्बी अनुदान हे 10,000 रुपये तालुक्यांची यादी जाहीर झालेली असून तालुक्यांच्या यादीमध्ये तसेच चांदूर बाजारभाव तालुक्याचं देखील नाव आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होणार असून पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. त्यानंतर चांदूर रेल्वे या ठिकाणी देखील या दुसऱ्या तालुक्यात देखील पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करत बसू नका. सरकारचा मोठा निर्णय देखील आता जाहीर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा देखील बघायला मिळत आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना पैसे वाटपाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून तुम्हाला देखील आता चांगला दिलासा नक्की मिळणार.
आरोप प्रत्यारोप, ठाकरे बंधू वोट जिहाद करत आहेत. भाजप नेते आशिष शेलार यांची जहरी टीका. कर्जत जामखेडमधील यादी देखील त्यांनी मांडलेली आहे. सध्या स्थितीला ही परिस्थिती पाहायला मिळत असल्याचं आशिष शेलार म्हटलेले आहे. ठाकरे बंधूंवर वोट जिहाद करण्याचा आरोप आशिष शेलार यांनी लगावलेला आहे. याबाबत तुमचे मत काय कळवा. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे. काळजी करू नका, टोटल रक्कम सरकारच्या माध्यमातून जमा सुरू आहे. ज्यांना मिळाले नसतील त्यांना आज पुढच्या 2 तासामध्ये पैसे मिळून जातील, काळजी नाही. महत्त्वपूर्ण बातमी राज्यातील शेतकऱ्यांकरिता आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. तसा मोठा निर्णय सरकारने घेतलेला असून पूर्ण पैसे हे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.